नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टेंभी नाक्यावर देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची एकच गर्दी. ब्लॅकमेलच्या निषेधात मित्राचा कोयत्यानं वार, ठाण्यात युवकाची खळबळजनक हत्या आणि पंतप्रधान मोदींच्या ठाणे दौऱ्यामुळे चाकरमान्यांचे हाल. धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका येथील जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय ट्रस्टच्या वतीनं आयोजित भव्य नवरात्रोत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका इथे भव्य स्वरूपात नवरात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येतो. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते, भक्तांच्या हाकेला धावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर मोठी गर्दी उसळते. सध्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला देवीची ओटी भरण्याकरता दाखल झाल्या होत्या. तसंच ठाण्यातील प्रशांत कॉर्नरचे सर्वेसर्वा प्रशांत सकपाळ यांच्या परिवाराला देवीच्या आरतीचा मान मिळाला होता. तसंच सर्व ठाणेकर नागरिक सुखी आणि समाधानी राहो अशी प्रार्थना यावेळेला प्रशांत कॉर्नरचे मालक प्रशांत सकपाळ यांनी पत्रकारांशी बोलताना केली. यावेळेला देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. याप्रसंगी जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेतर्फे विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केले. मैत्रिणीला वारंवार ब्लॅकमेल करणाऱ्यास समजवण्यास गेलेल्या तरुणात आणि ब्लॅकमेल करणाऱ्यात वाद झाल्यानं तरुणानं कोयत्यानं वार करून ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणाची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठाण्यातील कोपरी भागात घडली आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी तरुणास पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या मैत्रिणीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती पोलिसांनी दिली. ठाणे पूर्वेकडील कोपरी परिसरातील चिंदणी कोळीवाडा इथे राहणारी वीस वर्षीय तरुणीची अठ्ठावीस एप्रिलमध्ये अठ्ठावीस एप्रिलला एका लग्न समारंभात स्वयं सतीश परांजपे राहणार संचार सोसायटी अष्टविनायक चौक कोपरी ठाणे या तरुणासोबत ओळख झाली होती. त्यानंतर या तरुणानं तरुणीस कारमध्ये बसवून फिरायला जाऊ असं सांगून गुंगीचं औषध पाण्यामध्ये पाजून स्वतःच्या घरी घेऊन गेला होता. त्यावेळेला त्यानं सदर तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले होते. याच फोटोच्या आधारे तो तरुणीला वारंवार त्रास देत होता. तसंच तू मला भेटायला ये असे मेसेज करून तिला कायम ब्लॅकमेल करत असे. याबाबत तरुणीनं तिचा मित्र मयुरेश नंदकुमार धुमाळ याला ती सांगितली. त्यानंतर मयुरेश आणि तरुणी दोघेही शुक्रवारी सकाळी हे स्वयं परांजपे यास तू तिचे काढलेले फोटो डिलीट कर असं समजावून सांगण्यास गेले. त्यावेळेला तिथे स्वयं परांजपे आणि मयुरेश धुमाळ यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणात मयुरेश धुमाळ यानं स्वयं याला कोयत्यानं डोक्यावर वार करून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच कोपरी पोलिसांनी धाव घेत तरुण आणि त्याच्या मैत्रिणीला ताब्यात घेतलं. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय सांगाल त्या?
आज दिनांक चार दहा चोवीस रोजी सकाळी कोपरी पोलीस स्टेने स्टेशनच्या हद्दीमध्ये अष्टविनायक चौकात असलेल्या संचार सोसायटीमध्ये स्वयं परांजपे या तेहतीस वर्षीय युवकाचा खून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये युवकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. मृत्यूचे कारण माहिती करून घेत आहोत, तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू.
महिला सक्षमीकरण आणि लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ठाणे दौऱ्यावर आहेत. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वालावलकर मैदानात आज जाहीर सभा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पालिकेच्या परिवहन सेवेतील निम्म्यापेक्षा जास्त बसेस पंतप्रधानांच्या सभेला जाणार असल्यानं प्रत्यक्ष रस्त्यावर फार कमी बसेस धावत आहेत. मोदींच्या या दौऱ्यामुळे चाकरमान्यांचे मात्र हाल झालेत. नवी मुंबई महापालिकेनं तीनशे, ठाणे महापालिकेनं अडीचशे, मीरा भाईंदर महापालिकेनं एकशे पंचवीस आणि कल्याण डोंबिवली महापालिकेनं एकोणऐंशी बसेस मोदींच्या सभेला महिलांना नेमण्यासाठी वळवल्या आहेत. मोदींच्या सभेचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसला असून आता ठाण्यातील स्टेशन परिसरात बस स्टॉपवर चाकरमान्यांची तुफान गर्दी झालेली पाहायला मिळते. कामासाठी जाणाऱ्या लोकांच्या अक्षरशः रांगा लागल्या आहेत. त्यामुळे कामाच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत चाकरमान्यांच्या नाकी नऊ येणार आहेत. चाकरमान्यांना होणाऱ्या या त्रासामुळे नागरिकांनी मोदी सरकारचा निषेध केलाय. मोदींच्या कार्यक्रमासाठी टीएमटीच्या तब्बल अडीचशे बस वळवण्यात आल्या असून फक्त दीडशे बसेस रस्त्यावर धावत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. शिवाय खारेगाव टोल नाका आणि कशेळी टोल नाकामार्गे ठाण्याकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. शनिवारी रात्री बारा वाजेपर्यंत प्रवेश बंदी करण्यात आली असून सर्व ट्रान्सपोर्ट वेअरहाऊस संघटना, वाहन चालक आणि मालकांना असे आदेश देण्यात आलेत. मराठी भाषेला अभिजात दर्जा लाभल्यामुळे आता मराठी ही भारताचा अभिमान होईल, अशी प्रतिक्रिया भाजपाचे शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केली आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह या निर्णयासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शहराध्यक्ष वाघुले यांनी आभार मानलेत. गेल्या अनेक दशकांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली जात होती. अखेर ऐतिहासिक आणि प्राचीन सांस्कृतिक वारसा असलेल्या मराठी भाषेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच न्याय मिळवून दिलाय. या निर्णयामुळे मराठी भाषेचं संवर्धन, प्रसार आणि जतन करण्यास मोलाची मदत होणार आहे. अभिजात भाषेच्या दर्जामुळे उपलब्ध होणाऱ्या निधीतून संशोधनाला संधी मिळेल, अशी आशा भाजपाचे शहराध्यक्ष वाघुले यांनी व्यक्त केली. या निर्णयामुळे मराठी तरुण तरुणींना शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील.
देशातील चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची सोय उपलब्ध होईल. लोकसाहित्य, संतचरित्र, प्राचीन ग्रंथाचं जतन, दस्तऐवजीकरण आणि डिजिटलायझेशन, भाषांतरामुळे मराठी भाषेचा प्रसार जगभरात वेगानं होईल. मराठीतील ज्ञानगंगा असलेल्या राज्यातील बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करण्यासाठी निधी उपलब्ध होणार आहे. सध्या आर्थिक संघर्ष करत असलेल्या ग्रंथालयांना पुन्हा सुवर्णकाळात पोहोचवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरेल, असं वाघुले यांनी सांगितलं. मागील अडीच वर्षात महाराष्ट्र राज्य कर्जबाजारी झालंय. आता यापुढे कर्ज देखील घेता येणार नसल्याचं सांगत महाराष्ट्राची इज्जत ही गुजरातला गहाण ठेवली गेल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. त्यामुळे शनिवारी पंतप्रधान मोदी यांनी केवळ याच प्रश्नाचं उत्तर न देता राज्यातील वाढत असलेल्या बलात्काराच्या घटना, वाढता भ्रष्टाचार, शेतकरी आत्महत्या, पेपर घोटाळे इत्यादींसह वीस प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं आवाहनही त्यांनी केलंय. ठाण्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड बोलत होते. यावेळेला काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुहास देसाई, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे इत्यादींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी मोदी यांच्या हस्ते विविध प्रकल्पांचं भूमिपूजन, लोकार्पण करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रश्न केले असून त्याची उत्तरं द्यावीत असं यावेळेला सांगण्यात आलं. त्यातही जी जागा अद्याप पालिकेच्या ताब्यात आलेली नाही त्या वास्तूचं भूमिपूजन मोदी करणार असल्याचंही आव्हाड म्हणाले. राज्य गुन्हेगारीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या प्रकरणात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील मुली, महिला सुरक्षित आहेत का? मागील दहा वर्षात राज्यातील वीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. या खोके सरकारमध्ये आठ पेपर गळती आणि घोटाळे झालेत. तलाठी घोटाळा देखील गाजलाय. तुमच्या पक्षानं महाराष्ट्राला एक ट्रिलियन यू एस डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ट्रिपल इंजिन सरकारनं ते साध्य केलंय का? राज्यातील युवकांना एक कोटी नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं, परंतु बारा हजार सुद्धा नोकऱ्या उपलब्ध होऊ शकलेल्या नाहीत. महाराष्ट्र बेरोजगारीमुळे तरुणांच्या आत्महत्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणत भूमिगत मेट्रो सेवा आजपासून सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गाचं उद्घाटन करण्यात आलं. ही मेट्रो एकवीस मीटर जमिनीखाली धावणार असून ती मुंबईच्या वाढत्या वाहतूक समस्यांवर प्रभावी उपाय ठरणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनद्वारे राबवलेल्या या प्रकल्पाचा पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडपासून आरेपर्यंत तसंच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपर्यंत आहे. या मार्गाची एकूण लांबी तेहतीस किलोमीटर असून त्यातील बावन्न किलोमीटर लांबी भूमिगत आहे. प्रकल्पाची महत्त्वाची वैशिष्ट्य: एकूण लांबी तेहतीस किलोमीटर, भूमिगत मार्ग बावन्न किलोमीटर, एकूण सव्वीस स्थानकं, त्यापैकी एक ओव्हरलँड. प्रकल्पाची असून किंमत सदतीस हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये. ही भूमिगत मेट्रो सेवा मुंबईतील प्रवाशांसाठी वेळेची बचत, सोयीस्कर प्रवास आणि पर्यावरण संरक्षणास हातभार लावणारी ठरणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. टेंभी नाक्यावर देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची एकच गर्दी. ब्लॅकमेलच्या निषेधात मित्राचा कोयत्यानं वार. ठाण्यात युवकाची खळबळजनक हत्या आणि पंतप्रधान मोदींच्या ठाणे दौऱ्यामुळे चाकरमान्यांचे हाल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.